पंतप्रधान नरेंद्र मोदी सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचार सभेला संबोधित करण्यासाठी चंद्रपूरला आले होते. त्या संपूर्ण सभेमध्ये त्यांनी फक्त एकच वाक्य शेतकऱ्यावर ते बोललेले, परंतु त्या एका वाक्यानं शेतकऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम केलेला आहे. कसा ते बघूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. पंतप्रधानांनी अनेक मुद्द्याला हात घातला, त्याच्यामध्ये ते म्हणाले की आम्ही ऐंशी करोड लोकांना मोफत राशन वाटतोय. म्हणजे आत्मनिर्भर भारत बनायच्या घोषणा देणारे किंवा त्या दृष्टीनं पावलं टाकणारे आपले पंतप्रधान एका सभेमध्ये खूप अभिमानानं सांगतात की आम्ही ऐंशी करोड लोकांना मोफत राशन वाटतोय. ऐंशी करोड लोक हे स्वावलंबी नाहीयेत असा त्याचा अर्थ होतो. ऐंशी करोड लोकांना तुम्ही मोफत राशन वाटताय याचा अर्थ असा होतो की त्यांना तुम्ही विकलांग करत आहात. योजना ह्या बऱ्याच योजना ज्या आहेत त्या विकलांग करतायत भारतीयांना. आपल्या भारतामध्ये सगळ्यात जास्त तरुणांचं स्पिरिट आहे, जगामध्ये सगळ्यात अधिक तरुण आपल्याकडे आहेत, परंतु ते सगळ्यात जास्त बेरोजगार सुद्धा आहेत, ही वस्तुस्थिती आहे. त्यानंतर पंतप्रधान काय बोलले की आघाडी सरकार, त्यांना इंडी सरकार ते म्हणाले की त्यांनी जलयुक्त शिवार योजना ही ठप्प केली होती. त्यानंतर बळीराजा जल शिवार अभियान जे होतं मराठवाड्यातली ती सुद्धा त्यांनी ठप्प केली होती, हे ते बोलत होते. त्यानंतर पुढे बोलत असताना ते म्हणाले की आम्ही घरं अर्थात घरकुल जे आहे आम्ही कोट्यवधी लोकांना घरं दिली ते म्हणाले. आता घरं देत असताना पहिला हप्ता किती टाकला तुम्ही? पंधरा हजाराचा हप्ता टाकला. त्या पहिल्या पंधरा हजाराच्या हप्त्यामध्ये तुम्ही फाउंडेशन करा म्हणताय. अहो, लाकडाच्या डिळी तरी रवणं होतात का तितक्यात? कुडाचं तरी फाउंडेशन होईल का तेवढ्यामध्ये? नाही होत. तुम्ही टोटल घराला पैसे किती देताय? एक लाख छत्तीस हजार. खरं सांगू, तुमच्या या घरकुलामुळं चांगला जीवन जगत असलेला माणूस तुमच्या नादी लागतो, हे घरकुल बांधायला जातो आणि त्याला चार पाच लाख रुपये किमान साधं घर करायला खर्च येतो. आणि मग तुम्ही त्याला एक लाख छत्तीस हजार देता. त्या एक लाख छत्तीस हजारापैकी छत्तीस हजार रुपये तुमचा कोण खातो? अधिकारी खातो. एक लाख त्याच्या खात्यावर पडतात, म्हणजे एक लाख त्याच्या हातात पडतात आणि त्याच्यावर तीन चार लाख रुपये कर्ज होतं. परिणामी राहतं घर त्याला विकावं लागतं जर त्याच्याकडे जमीन नसेल किंवा जमीन त्याला विकावं लागती. ही वस्तुस्थिती मी तुम्हाला सांगतो आहे. पण तुम्ही शेतीबद्दल काहीच बोलायला तयार नाही. शेतीबद्दल तुम्ही एक वाक्य बोलता, ते वाक्य काय तुमचं ठरलेलं आहे प्रत्येक सभेमध्ये की आम्ही शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधीच्या माध्यमातून दोन हजाराचा हप्ता देतोय, वार्षिक सहा हजार रुपये देतोय. एवढं तुम्ही बोलताय, बस अकरा करोड शेतकऱ्यांना तुम्ही किसान सन्मान निधीची मदत देताय, एवढंच ठीक आहे. परंतु या तुम्ही हे दोन हजार रुपये देताय एका साईडला, परंतु व्यापाऱ्यांचं भलं करण्यासाठी तुम्ही आमची सोयाबीन निर्यात करत नाही, कारण की तुम्हाला इथला पोल्ट्री उद्योग जगवायचा आहे. ते करण्यासाठी तुम्ही आमचा बळी घेताय. आमच्या सोयाबीनचा भाव हा दोन हजार रुपये रिटर्न आहे, सहा हजार तरी किमान जायला पाहिजे. सोयाबीन जाती चार हजार बेचाळीस रुपये. आमचा कापूस ज्यावेळेस आमच्या घरात होता त्यावेळेस त्याला काहीच भाव नव्हता. आता आमचा कापूस हा व्यापाऱ्यांच्या घरात गेलाय, त्यामुळे त्याला आता चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये किलो, आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळतोय. हा कसला न्याय आहे? ही कसली नीती आहे? हा कसला कृषी प्रधान देश आहे?
अशा पद्धतीनं होणार नाही. आधी Congress नं तेच केलं, तुम्हाला आम्ही त्यासाठी निवडून दिलं, तुम्ही सुद्धा तेच करताय. म्हणजे तुम्ही आयात निर्यात धोरणांवर कॉन्सन्ट्रेट करा, आमच्या सगळ्या योजना बंद करा. या योजनेमधून फक्त तुमच्या चेल्या चपाट्यांचं भलं होतंय. ते पीएम किसान असेल किंवा प्रधानमंत्री फसल बीमा योजना असेल, हे फक्त करप्शन करण्याचे, तुमच्या लोकांचे खिसे भरण्याचे धंदे झालेले आहेत. याच्यामध्ये शेतकरी, सरकार यांची लूट होती आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. त्यामुळे पंतप्रधानांनी शेतकऱ्यांमध्ये तरी शेतीवर बोलावं, धोरणांवर बोलावं, नाहीतर शेतकरी मेल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना तुम्ही शेतीच्या धोरणासंदर्भात किंवा शेती संदर्भात तुम्ही त्यांच्यासोबत खुश आहात का, यापैकी दहा पैकी त्यांना किती गुण द्याल हे कमेंट्स मध्ये करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.